अकोल्याच्या तरुणाची मोठी कमाई, ॲडव्होकेट प्रमोद चौधरी झाले जिल्हा परिषदेचे कायदे सल्लागार. नगर न्यायालयातून जिल्हा परिषदेत मोठी झेप, प्रमोद चौधरींचा प्रवास ऐकून थक्क व्हाल. अकोल्याच्या डोंगरदऱ्यातून शिक्षण घेऊन अहिल्यानगरच्या न्यायालयात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करणारे ॲडव्होकेट प्रमोद भालचंद्र चौधरी यांची अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या कायदेविषयक सल्लागारपदी निवड झाली आहे. दोन हजार अठरामध्ये न्यू लॉ कॉलेज नगरमधून विधी पदवी घेतल्यानंतर त्यांनी जिल्हा न्यायालयात पाऊल ठेवले आणि ॲडव्होकेट सुभाष भोर व नंतर ॲडव्होकेट टोनसर यांच्या मार्गदर्शनाखाली वकिलीची सुरुवात केली. सुरुवातीपासूनच विविध दिवाणी दाव्यांमध्ये आपली कसब दाखवून त्यांनी न्यायालयीन क्षेत्रात भक्कम पाय रोवला. त्यांच्या या मेहनतीची आणि सातत्यपूर्ण कामगिरीची दखल घेत अखेर जिल्हा परिषदेच्या कायदेविषयक सल्लागारपदी त्यांची अधिकृत निवड करण्यात आली आहे. ही निवड केवळ एक सन्मान नसून कायदेशीर क्षेत्रात त्यांची जबरदस्त क्षमता आणि तडफ दर्शवणारा टप्पा मानला जातो. यावेळी मनसेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे आणि किरण रोकडे, विभाग अध्यक्ष प्रशांत जाधव, वाहतूक सेना अध्यक्ष अशोक दातरंगे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड आणि अंबरनाथ भालसिंग तसेच ॲडव्होकेट वरद शिंदे यांच्या उपस्थितीत अभिनंदनाचा वर्षाव झाला. अकोल्याच्या मातीतून आलेल्या प्रमोद चौधरींच्या या यशामुळे स्थानिक तरुणाईला प्रेरणादायी दिशा मिळाली आहे. आता त्यांच्या कायदेविषयक तज्ज्ञतेमुळे जिल्हा परिषदेच्या निर्णय प्रक्रियेत नवे वळण येणार का, हा प्रश्न सर्वांच्या मनात निर्माण झाला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.